नमस्कार, मी लक्ष्मण भट, पूर्वी ॲग्रो इंडस्ट्रीजकडून आलो आहे.
नमस्कार.
आज आपण तळेगाव बाजार येथील संजय भाऊ भामद्रे यांच्या शेतात आलो आहे. यांनी पूर्वी ॲग्रो इंडस्ट्रीजचं संजीवनी हे तुरीवर फवारणी केलं असता त्यांनी आलेले रिझल्ट, त्यांचे मनोगत आज आपण जाणून घेऊया. नमस्कार, तुमचं नाव सांगा.
नमस्कार. संजय मारुती भामुद्रे.
मोबाईल नंबर, गाव?
88054374.
बरं, आणि गाव?
तळेगाव बाजार.
बरं, आपण पूर्वी ॲग्रो इंडस्ट्रीजचं हे जे औषध आहे संजीवनी, हे कुठून माहिती झालं आणि कधी फवारणी केलं?
हे शांभ.
बरं, फवारणी तो तुम्हाला आता हे फवारणी केल्यानंतर त्याचे रिझल्ट कसे काय आले आणि त्याच्यात तुम्हाला काय वेगळं वाटलं याच्यातून थोडं?
एकदम अनुभव आला आणि डांगा, फुलं आणि पात्या एकदम प्युअर आहे.
बरं, तर आता याच्यात तुम्हाला दरवर्षी मारतात त्याच्यापेक्षा असं म्हणजे बाकीच्या औषधापेक्षा काय वेगळं वाटलं?
हा, यंदा एकदम म्हणजे लय अनुभव आला, म्हणजे याच्या पहिले आपण कधीच नाही मारला, हा पहिलाच टाईम.
पहिलाच टाईम आहे.
हा हा.
मग बाकीच्या औषधापेक्षा काय वेगळं वाटलं याच्यामध्ये?
अरे एकदम 100% रिझल्ट आहे याचा.
100% रिझल्ट आहे.
हा.
बरं, आता ब्रँचेस म्हणजे एक उदाहरणार्थ शेंड्यात वाढ झाली किंवा शेंड्यात गुचक्यात फुलात रूपांतर काय झालं असं?
शेंडे वाढले आणि डांगाई केल्या आणि फुलपातीला या आणि चिप्पल 100%.
बरं, तर आता हे किती वेळेस फवारणी केलं तुम्ही आणि याचे रिझल्ट कसे काय वाटले?
हे पहिल्यांदाच केलं, आता दुसऱ्यांदा चालू आहे. हा हा हा, दुसऱ्यांदाच चालू आहे.
अच्छा, पहिली एक फवारणी झालेली आहे, आता दुसऱ्या वेळेस तुम्ही पुन्हा फवारणी घेत आहे.
हा हा हा.
दुसऱ्या वेळेस फवारणी घेत आहे, म्हणजे दरवर्षीपेक्षा जास्त होईल याचा अंदाजा.
अरे अंदाज म्हणजे 100%.
बरं, तर शेतकरी मित्रांनो, आपण पाहू शकता की हे जे तूर आहे या तुरीमध्ये आपण आजच्या तारखेत जर पाहिलं तर हे जे पूर्ण शेंडे वगैरे आहेत हे शेंडे पूर्ण लांब झाले आहेत आणि याला पूर्ण गुचक्यामध्ये रूपांतर झालेलं आहे याचं.
हा.
आता ह्याच्यामध्ये फुलाची संख्या पण डबल आहे आणि गुचक्यामध्ये पण आहे. आता दादांचं म्हणणं आहे की दरवर्षीपेक्षा यावर्षी वेगळं दिसून येत आहे आणि 100% त्यांचे रिझल्ट आलेले आहेत. आता या साईडले पण जरी पाहिलं आपण, पूर्ण मागची साईड जर पाहिली त्याच्यामध्ये पूर्ण म्हणजे झाडं बहरून आले आहेत. आणि आज फुलाची अवस्था आहे. पुन्हा एक व्हिडिओ आपण याच्यामध्ये शेंगेच्या अवस्थेमध्ये टाकू आणि शेतकऱ्यांना त्याचा फायदा होईल यासाठी आपण एक प्रयत्न करू. तर बाकी शेतकऱ्यांना आपण काय सांगू इच्छिता की मारायचं नाही मारायचं?
की बा हे पूर्ण संजीवनीच मारा, 100% रिझल्ट आहे आणि कमी भावात आहे, एकदम शेतकऱ्याला फायदा भेटते दुसऱ्या औषधपेक्षा.
चालेल, ओके.
हा.